नमस्कार मित्रांनो, आता आलेल्या माहितीनुसार काही विद्यार्थ्यांनी फोन केले आणि त्यांनी विचारलं की 10वीचा रिझल्ट कधी आहे. तर आपण जर गुगलवरती सर्च मारलं तर ते 10 मे असं दाखवत आहे आणि दुपारी 12:30 वाजता निकाल लागेल असं सांगण्यात येत आहे गुगलकडून. तर मुलांमध्ये खूप कन्फ्युजन आहे आणि त्यांना फ्रस्ट्रेशन आलेलं आहे की एक्झॅक्टली रिझल्ट कधी लागणार आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर भरपूर अशा वेबसाईट आहेत की ज्या वेबसाईटवरती सांगण्यात आलेलं आहे की उद्या 10वी आणि 12वीचा रिझल्ट लागणार आहे. तर मित्रांनो, असं कधी खूप कमी वेळा झालेलं आहे की जे मेच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये 10वीचा रिझल्ट लागणार आहे. मुळात म्हणजे 10वीचा रिझल्ट लागण्यासाठी हा मेच्या एंडिंगलाच लागत असतो आणि म्हणून तुम्ही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. गुगलवरती त्या गोष्टी जास्त करून दाखवण्यात येतात. एखादी वेबसाईटने जर ऑफिशियल वेबसाईटने जर अपडेट केलं असेल तर गुगलच्या सर्च इंजिनमध्ये ते येते आणि मग ते आपल्याला तिथे रिफ्लेक्ट होते. आणि म्हणून कोणीही यावरती विश्वास ठेवू नका की उद्याच 10वीचा रिझल्ट आणि 12वीचा रिझल्ट आहे म्हणून. यासाठी आपण बोर्डाची ऑफिशियल वेबसाईट बघितलेली आहे आणि तुम्ही बघू शकता बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अशी कुठल्याच प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही आहे की उद्या 10वीचा आणि 12वीचा निकाल आहे. आणि 10वीचा 12वीचा निकाल असेल तर मी तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला सांगेलच. जेव्हा केव्हा 10वीचा आणि 12वीचा रिझल्ट असेल तो मी सर्वात अगोदर तुम्हाला सांगेल किंवा एखाद्या ऑथेंटिकेटेड न्यूज चॅनलवरती तुम्हाला ते कळेल सुद्धा. आणि रिझल्ट कधी लागणार आहे तर होऊ शकतो की 25 मे नंतर 12वीचा रिझल्ट लागण्याची खूप शक्यता आहे आणि मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये 10वीचा रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. तर कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. रिझल्ट इतक्या लवकर लागणार नाही. आत्ताच पेपर झालेले आहेत, पेपर चेक करून ते प्रोसेस होऊन नंतर रिझल्ट लागत असतो. तर कोणीही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. धन्यवाद.